हले हले.
गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आज माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या ब्लॉगमध्ये
सगळे तुम्ही मजेतच असणार आहे आणि मीही मजेत आहे.
रेडीमेड टॉपला फिटिंग आणि स्टिचिंग
माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मी नवीनच ब्लॉग बनवते, तर माझा ब्लॉग तुम्हाला आजचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि रेडीमेड टॉपला हात कसे बसवायचे मी तुम्हाला दाखवणार आहे.
मी शिलाई पण करते आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण असतात.
तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा
नक्की माझ्या प्रोफाईलला व्हिजिट करा आणि लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आजचा टॉप स्टिचिंगचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
आणि लाईक कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका.
नॉर्मल आपले रेडीमेड टॉप येतात, त्यांना बाही कशी बसवायची हे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवलेली आहे.
तर अशी बाही येत असते ब्ला टॉपमध्ये, टॉपच्या आतल्या बाजूला. तर ह्याला आता आपण शेप देऊन घेणार आहे बाहीचा.
तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा.
तर बघा तुम्ही कसा शेप देणार आहे मी. तर आपली नॉर्मल बाही जशी असते तसा शेप देतो आपण. तर ही बॅक साईडला जोडायसाठी असा शेप असतो आणि फ्रंटला फ्रंट साईडला जोडण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये टिक मार्क करून घ्यायची, अर्धा इंच, आणि तसा शेप आतल्या बाजूला कट करून घ्यायचा. जर माझ्या चॅनेलमध्ये तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट शेअर करा. तर आता आपण ह्याला खालच्या बाजूला दुमडपट्टी घेणार आहे, जे आपले हाताचे फिनिशिंगसाठी गरजेचे असते. तर आपण दोनदा दुमडणार आहे, अर्धा अर्धा इंच दोन वेळा दुमडायचं आणि एक टिप मारून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीनं टीप मारून घेतलेली आहे मी. असं सेम दुसऱ्या हातालाही करून घेते मी. तर बघू शकता दोन्हीही साईडचे बनवून झालेले आहेत. तर आता आपण ह्याला टॉपमध्ये शिवून घेणार आहे, टॉपला हात लावून घेणार आहे. तर हा असा टॉप आहे. तर ह्याला हात हात लावून घेणार आहे. तर चला तर मग आपण टॉपला हात लावून घेऊ.
तर बघू शकता तुम्ही, आता मी टॉपला हात लावते. तर टॉप जे सरळ बाजू असते ते वरती ठेवायचं आणि ब्लाऊजची सरळ बाजू तशीच ठेवायची. त्याच्यावरती जिथून आपण शिलाई घेणार आहे त्याच्यावरती बरोबर अर्धा इंचाच्या ह्याच्याने ठेवून तुम्ही टॉप शिलाई बघू शकता. अशा पद्धतीने हात बसवलेला आहे. आता दुसऱ्या साईडचा पण असंच बसवून घेऊ. तर दोन्ही बी हात बसवून झालेले आहेत. तर आता टॉपची फिटिंग घेऊया आपण. पाहू शकता टॉपला हात बसवून झाले. तर आता फिटिंग करणार आहे मी. तर टॉपला उलट करून घेते. तर आता जशी फिटिंग असेल छत्तीस साईज, बत्तीस साईज, तर हा जो टॉप आहे तो बत्तीस साईजचा आहे. तर तशी तर बत्तीस साईजचा चौथा आठ येतो, तीस. तर जेवढी तुम्हाला फिटिंग हवी असेल ना तेवढीच फिटिंग घ्या. तर ह्याला मी साडेपाचची फिटिंग देते.
तर बघू शकता टॉपला बाह्या पण बसवून झालेले आहेत आणि फिटिंग पण तयार आहे. तर फिटिंग केलेली आहे मी. तर अशी तुम्ही हात रेडीमेड टॉपला हात बसवून देऊ शकता तुम्हाला. आता हे टॉप माझ्या एका कस्टमरचं आहे, तर तर बघू तिने आल्यावर तुम्हाला घातल्यानंतर ही फिटिंग दिसेलच. मी त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करीन. तर माझ्याकडे कस्टमरने ऑर्डर केली होती, हात बसवून द्या, फिटिंग करून द्या, तर मी कंप्लीट करून झालेलं आहे माझं काम.
तर माझा फिटिंग करून झालेला आहे आणि आता थोड्या वेळाने कस्टमर येईल, घालून बघेन की त्यांना कसा वाटला टॉप फिटिंग केलेला.
तुम्ही बघू शकता कसं फायनल बनलेलं आहे. फिनिशिंग पण बघू शकता.
हे बघा, माझ्या कस्टमरला खूप आवडलेला आहे आणि त्यांनी
फिर ग फिर फा
घालून पण दाखवलेला आहे की फिटिंग किती छान बसलेली आहे. तर असंच माझ्या.
छान बसलं.